सेल सेल भव्य सेल, मुलचंद होलसेलचा बंपर साडी सेल. अतिशय ब्रँडेड, नाविन्यपूर्ण, अद्भुत कलाकुसर असलेल्या फॅन्सी डिझायनर व सर्व प्रकारच्या साड्या पैठणी आणि शालूमध्ये महाराष्ट्रात सर्वात स्वस्त किमतीत साड्या पुरवणारे सर्वांच्या पसंतीचे लोकप्रिय वस्त्रदालन अर्थात मुलचंद होलसेल साडी अँड मेन्स वेअर. खास आमच्या ग्राहकांसाठी मुलचंद मंचर घेऊन आले आहेत डायरेक्ट मिल ते ग्राहक स्पेशल मान्सून भव्य महासेल ऑफर. यात प्रामुख्याने एक हजार रुपयाची टिश्यू साडी मिळणार फक्त चारशे नव्याण्णव रुपयात. नऊशे पन्नास रुपयाची लाडाची लेक साडी मिळणार चारशे पंचवीस रुपयात. सहाशे रुपयाची जरीना कॉटन साडी फक्त दोनशे सत्तर रुपयात. आठशे रुपयाची लिनन कॉटन साडी फक्त तीनशे नव्याण्णव रुपयात. एक हजार रुपयाची कलांजरी कॉटन साडी फक्त पाचशे रुपयात. एक हजार रुपयाची डोला सिल्क साडी फक्त चारशे नव्याण्णव रुपयात. बाराशे रुपयाची चंदेरी कॉटन साडी फक्त पाचशे नव्याण्णव रुपयात. बाराशे पन्नास रुपयाची पायल साडी सहाशे वीस रुपयात. तीन हजार दोनशे रुपयाची शिवशाही पैठणी फक्त पंधराशे नव्याण्णव रुपयात. दोन हजार रुपयाची येवला पैठणी फक्त नऊशे नव्याण्णव रुपयात. चार हजार रुपयाची गंधर्व पैठणी फक्त एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयात. दोन हजार रुपयाचा बनारसी शालू फक्त नऊशे नव्याण्णव रुपयात. सहा हजार रुपयाची मदुराई सिल्क साडी फक्त दोन हजार नऊशे रुपयात. तर बाराशे रुपयाची ऑर्गेजा डिझायनर साडी फक्त पाचशे नव्याण्णव रुपयात. फक्त साड्यांमध्येच नाही तर लेडीज वेअर मधील इतरही कपडे विविध पॅटर्न आणि स्टाईलमध्ये उपलब्ध आहे. तसेच जेंट्ससाठीचे T shirt, night pant, branded shirt, jeans, cargo सर्वांसाठी आकर्षक रेनकोट आणि आपल्या स्टाईलला साजेसं बरंच काही मिळणार आपल्या पसंतीच्या मुलचंद मंचर होलसेल वस्त्र दालनामध्ये. तेव्हा या अनमोल संधीचा लाभ घ्या आणि अवश्य भेट द्या आपल्या पसंतीच्या मुलचंद मंचरच्या वस्त्र दालनास. मुलचंद होलसेल साडी अँड मेन्सवेअर, S T stand जवळ, विसावा हॉटेल समोर, मंचर. संपर्क पंच्याहत्तर शून्य सात चव्वेचाळीस सहासष्ट चव्वेचाळीस.